कल्याणमध्ये मराठी अमराठी वाद पेटला. उलट्या बोंबा मारणारा अखिलेश शुक्ला अटकेत. मुंबई आणि महाराष्ट्र हा मराठी माणसाचाच, माजोरड्यांचा माज उतरवणार, मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंचा इशारा. महाराष्ट्र द्वेषींना वेळीच ठेचलं पाहिजे, मराठी माणसा आता तरी जागा हो, Raj Thackeray ंचं आवाहन. सोमनाथ सूर्यवंशींचा मृत्यू पोलिसांच्या मारहाणीत नाही, परभणी हिंसाचारावर मुख्यमंत्र्यांचं वक्तव्य. पोलिसांनी कोम्बिंग ऑपरेशन केलं नसल्याचाही दावा. बीड सरपंच हत्येत वाल्मिक कराडचा हात असल्यास सोडणार नाही, मुख्यमंत्र्यांची सभागृहात ग्वाही. एसआयटी आणि न्यायालयीन चौकशीचं आश्वासन. संतोष देशमुखांची हत्या समर्थनीय नाही, तपासात सत्य समोर येईल, धनंजय मुंडे यांची माहिती. जय महाराष्ट्रच्या बातमीचा इम्पॅक्ट, रुग्णवाहिकांच्या दुरवस्थेचा मुद्दा सभागृहात गाजला. रुग्णवाहिका आजारी या मालिकेवर मुख्यमंत्र्यांचं वेधलं लक्ष, रुग्णवाहिका सेवा सुरळीत करण्यासाठी देणार प्राधान्य. पाण्याच्या टाकीत पडून आठ वर्षीय मुलाचा मृत्यू, रमाबाई आंबेडकर नगरमधील दुर्घटना.